Audio Jungle.
News मध्ये आपले स्वागत आहे.
शेतकऱ्यांना जे सोलार पंपाच्या बाबतीत जी योजना आहे, कुसुंब आणि मुख्यमंत्री सोलार योजना, या दोन्हीच्या बाबतीत आढावा घेतला तर आता माननीय मुख्यमंत्री सांगतात की एका शेतकऱ्यांना पैसे भरले तर तीन महिन्यात आम्ही त्यांना सोलार पंप बसवून देऊ. पण Dharashiv जिल्ह्याच्या बाबतीत आज आपण आढावा बैठक घेतली होती, शेतकऱ्यांनाही बोलवलं होतं. त्या ठिकाणी बहुतांश शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी होत्या की दहा दहा महिने झाले आम्ही पैसे भरून पण आमचा सोलार पंप बसलेला नाही. ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं शेतकऱ्यांना वाहतुकीचा खर्च, बाकीचा मटेरियलचा खर्च शेतकऱ्याकडनं घेतला जातो. अशी शेतकऱ्यांची पिळवणूक त्या एजन्सीकडनं केली जाते. आणि दहा दहा महिने झालं, एक एक वर्ष झालं तरी शेतकऱ्यांचे पंप बसले नाहीत. आणि मागील त्यालामध्ये आपल्या जिल्ह्याची माहिती घेतली, जवळपास पंचावन्न हजार शेतकऱ्यांनी ॲप्लिकेशन केले आहेत. त्यातले फक्त सातशे चौतीस शेतकऱ्यांचे पैसे भरून घेण्यापर्यंतची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि मागील त्यालामधनं अद्यापर्यंत एकही पंप बसलेला नाही. आणि पंचावन्न हजारापैकी फक्त साडेतीन हजार शेतकऱ्यांचेच ऑथोरायझेशन कंपनीकडनं, महावितरणकडनं झालेलं आहे. आणि असं जर होणार असलं तर हा जर स्पीड असला तर ते शेतकऱ्यांचे ऑथोरायझेशन होणार कधी, पैसे कधी भरणार आणि नंतर मग त्यांना शेतकऱ्यांचे पंप कधी बसणार, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं ही प्रक्रिया फास्ट करावी. त्याचबरोबरीनं शेतकऱ्यांना ज्या कंपनीकडनं म्हणजे दंड जो असतो, त्यांनी सांगितले, अधिकाऱ्यांनी सांगितले की एकशे वीस दिवसात जर पंप नाही बसला तर दिवसाला पॉईंट फाईव्ह पर्सेंट, अर्धा टक्का हा दंड असतो. त्याप्रमाणे दंड खरा लावला गेला का नाही, कारण वर्ष वर्ष झालं तर आजपर्यंत शेतकऱ्यांना पंप बसले नाहीत. शेतकऱ्यांची अशीही मागणी होती की आमचं नुकसान झालेलं आहे, आम्ही पैसे भरलेले आहेत, तर तो दंड वसूल करून आम्हाला द्यावा. तशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांनी या बैठकीत केली. आम्ही तसंही म्हणलं की कंपनीकडे आपण तशी मागणी करून जो दंड बसवणार, पण खरा बसवणार का माफ करणार हे आता काळच काळात दिसून येईल. आणि आज फक्त एवढं लक्षात आलं की फक्त घोषणा करणं आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी ह्यात जमीन आसमानचा फरक आहे. माझी एवढीच विनंती आहे की सर्व सर्वांना जे सत्तेमध्ये बसलेत, ज्यांची जबाबदारी आहे, जे खात्याचे मंत्री आहेत सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना, की प प्रत्यक्षात इथं फील्डवर काय आहे ते आपण जाणून घेऊन त्या पद्धतीनं मार्ग काढला पाहिजे. हीच आज शेतकऱ्यांच्या फक्त आपण एक निरोप दिली होती की आज बैठक आहे, आपण बघतोय की बऱ्याच कित्येक तासापासून अडचणी मिटत नव्हत्या. ह्या सगळ्या प्रॅक्टिकली अडचणी मिटून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि फक्त घोषणा न करता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोलार पंप कसे बसतील यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
दादा, याच्यातला
चोवीस तासात तर लांबच, आठ तास आपण माहिती घेतली की आपल्या जिल्ह्यातले सेहेचाळीस फीडर असे आहेत की त्यांना रोज एक एक दिवस आड किंवा दोन दिवस आड लाईट मिळते. त्यांना रोज आठ तास सुद्धा लाईट मिळत. चोवीस तासाच्या गोष्टी तर लांबच आहेत, आठ तास सुद्धा लाईट रोज मिळत नाही.
दादा यातला मुख्यतः एक विषय असा आहे की त्या राज्य सरकारकडनं किंवा मुख्यमंत्र्याकडनं विशेषतः सांगितलं जातं की शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्यासाठी, वीज देण्यासाठी हे सगळं चालू आहे. आज तुम्ही बैठक घेतली, अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी मांडल्या, विशेषतः आम्ही पत्रकारांनी पाहिले, जिल्हाधिकारी महोदय होते. खरंच जी योजना ज्याच्या पद्धतीने सरकारचं मार्केटिंग या योजनेसाठी चालू आहे ती वस्तुस्थिती नेमकी त्यातली काय आहे आणि तुम्ही आमदार म्हणून त्याच्यावरती समाधानी आहे?
मी आमदार म्हणून आणि शेतकरी म्हणून या योजनेवर फक्त ही घोषणा केली, म्हणजे फक्त घोषणा करायची, लोकप्रियता मिळवायची, त्याचं मार्केटिंग करून जाहिराती मोठ्या मोठ्या करायच्या, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही मला विचारण्यापेक्षा शेतकऱ्यांना जे ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले त्यांना विचारा की ही योजना फक्त पैसे भरून घेतलेत, सवंग लोकप्रियतेच्या दृष्टीने केलेली योजना आहे.
सवंग लोक.
मुख्यमंत्री मागेल त्याला सोलार पंप ह्या योजनेत तर फक्त पैसे भरून घेतले, तर आज शेतकरी जर गेले त्यांना व्हेंडरसुद्धा सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येत नाही, म्हणजे कुठल्या कंपनीकडनं घ्यायचा हे सुद्धा सिलेक्शनसाठी ऑप्शन येत नाही. त्या व्हेंडरची क्षमता संपली, कॅपॅसिटी संपली किंवा बँक गॅरंटी संपली असा मेसेज येतोय. हेही या मीटिंगमध्ये लक्षात आलं. त्यामुळे फक्त घोषणा करण्यापेक्षा प्रत्यक्ष अंमलबजावणी करून शेतकऱ्यांच्या शेतात सोलार पंपाचं माध्यमातून पाणी कसं येईल ह्यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं असं मला वाटतं. आणि याबाबत मी आज आढावा बैठक घेतली आहे. पुढच्या येणाऱ्या अधिवेशनात सुद्धा मी याबाबत आवाज उठवून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
ज्या ज्या शेतकऱ्यांच्या फसवणूक झाल्या त्यांना काय आवाहन कराल, कुठं तक्रार करावी त्यांनी?
शेतकऱ्यांना बैठकीतही सांगितलं ना, आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे की जर आपल्याला कुठूनही एखाद्या एजन्सीकडनं किंवा त्यांच्या माणसाकडनं पैशाची मागणी होत असेल तर कुणालाही एक रुपया द्यायची गरज नाही. त्यांनी शंभर टक्के खर्च त्या कंपनीनं करायचा आहे. कुठं खडी आण, वाळू आण, सिमेंट आण, मटेरियल घेऊन जायचं, वाहतुकीचा खर्च करा, असं जर काही कंपन्या सांगत असतील तर ते अजिबात एक रुपया खर्च गरज नाही. आणि जर कोण तुम्हाला पैसे मागत असेल तर आमच्याशी संपर्क साधा. एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा. आणि जर कोण ऐकत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांचा बंदोबस्त करू.
ज्या ज्या कंपन्यांनी मनमानी केली आहे त्यांच्यावर कारवाई, समजा काळी यादीत टाकणं किंवा इतर कारवाई, अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार.
ज्या कंपन्यांनी ही कामं वेळेत पूर्ण केली नाही, आता दंडाची रक्कम जर अर्धा टक्क्याने केली तर त्या कामापेक्षा दंडाची रक्कम जास्त व्हायला लागली, एक एक वर्ष झालं. मग ह्या क खरंच दंड म्हणजे कागदावरला दंड आहे का खरंच वसूल करणार हे आता काळच दाखवणार. माझी मागणी अशी, शेतकऱ्यांची मागणी तशी होती की तो दंड वसूल करून ज्यांच्यामुळं एक वर्ष वाया गेले, एक म्हणजे रबी आणि खरीप दोन्ही हंगाम वाया गेलेत, तर ह्याचं नुकसान भरून नाही येणार नुकसान आहे. म्हणजे ह्यांच्या जीवावर, ह्यांच्या घोषणेवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी पैसे भरले, पण त्यांचा पंप जर बसत नसेल तर त्या कंपनीकडनं दंड वसूल करून तो शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून कंपनीने दिला पाहिजे, असं माझी मागणी आहे.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, Kayda news, Paranda.